रामराव शेतकरी दिवस रात्र काबाड कष्ट करून खूप सारा पैसा मिळवायचा. त्याच्याकडे असलेला खूप सारा पैसा चोराच्या भीतीमुळे तो शेतामध्ये नेऊन पुरायचा. रामराव शेतकऱ्याने आपल्या उभ्या आयुष्यामध्ये त्या पैशांचा कधीच उपयोग केला नाही. आपल्या आयुष्यामध्ये त्याने कधीच चांगले कपडे घातले नाहीत, कधीच पायामध्ये चप्पलही घातलं नाही ना आपल्या बायकोंना आणि मुलांना एक सोन्याचा दागिना घेतला. बाहेर कुठेही जायचं असलं तर एसटीला पैसे जातील म्हणून तो स्वतः चालतच जायचा. पावसाळ्याचे दिवस होते, बसचे पैसे वाचावेत म्हणून तो एका गावाहून दुसऱ्या गावाकडे चालत जात होता. चालत असताना रस्त्यावरती त्याचा पाय घसरला आणि तो पाय घसरून एका मोठ्या विहिरीमध्ये अडकून बसला. आता रामराव शेतकऱ्याच्या समोर यमराज प्रकट झाले, रामराव शेतकऱ्याला वरती घेऊन जाण्यासाठी. यमराजांना समोर पाहून रामराव शेतकरी गोंधळून गेला. रामराव शेतकरी यमराजांना म्हणाला, यमराज, मी अजून आयुष्यात जगलोच नाही, माझ्याकडे चिक्कार पैसा आहे, मला जगण्यासाठी काही दिवस द्या. यमराज म्हणाले, मला तसं करता येणार नाही, तुझे दिवस पूर्ण भरलेले आहेत, तुला माझ्यासोबत यावं लागेल. त्यावरती रामराव शेतकरी यमराजांना म्हणाला, यमराज, हवे असेल तर माझ्याकडील दोन करोड तुम्हाला देतो, मला.